तर आपण आमरण उपोषणाला बसलेला आहात. आज देशाचा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती असताना देखील आपण व सम्राट अशोका विजयादशमी या दिवशी किंवा या मुहूर्तावर आपण बार्शी तहसील समोर आमरण उपोषणाला नेमकं कशासाठी बसला?
नमस्कार, मी जयवंत शिंदे बोलतो आहे, गाव धानोरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त जो अमरण उपोषणासाठी सकाळी 10 वाजल्यापासून जो बसलेला आहे, काही आमच्या गावच्या समाजकंटकांनी माझा ग्रामपंचायत रस्ता पूर्वीपार 2-3 पिढ्यापासून आज आम्ही वहिवाटत असलेला रस्ता तो आमचा अडवलेला आहे. तरी मला तो रस्त्यासंदर्भात म्या काही तहसील कार्यालय, पंचायत समिती, BDO साहेब, मी सगळ्यांना ग्रामीण पोलीस स्टेशन हे सगळ्यांना 6 जणांना सोलापूर पंचायत समिती, जिल्हा परिषद सोलापूर यांना सगळ्याला अर्ज केलेले आहेत. तरीसुद्धा मी आज उपोषणाला बसलो आहे.
बसल्यानंतर आपल्याकडे कोण फिरकलाय कुठला महसूलचा अधिकारी?
आलते ना महसूलचे अधिकारी, महसूलचे अधिकारी आलते. ते असे म्हणाले की तुम्हाला मी नोटीस काढलं आहे, तुम्ही काय करा उपोषण पाठीमागं घ्या.
नेमकं नोटीस कशाचं काढले?
नोटीस म्हणजे काय काढले, तुमचं कोर्टात आहे, मग तहसीलमध्ये आहे, तुमची तारीख आहे, पुन्हा आम्ही 7 तारखेला तुम्ही इथं या आणि 7 तारखेला आल्यानंतर इथं आम्ही दोन्ही पार्टीला बोलवून दोघाचं म्हणणं ऐकून त्यानंतर आम्ही एक तारीख देतो की त्या तारखेला येऊन चळपाणी करतो.
तुम्हाला नोटीस नेमकं कधी दिलंय?
उपोषणाला बसल्यानंतर नोटीस दिली आम्हाला.
बार्शी तहसीलदार यांचं आमरण उपोषणाला बसल्यानंतर नोटीस मिळाले तुम्हाला?
हां हा, अमर उपोषणाला बसल्यानंतर नोटीस मिळाले.
आणि तुम्हाला तारीख कोणती देतो बोलले?
7 तारखेला इथं हजर राहा म्हणले 7 तारखेला, आणि त्यानंतर पण आम्ही चळपाणीला येतो.
बरं, याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही, बिलकुल समाधानी नाही.
बरं, हा जो मॅटर आहे रस्त्याचा तो साधारणतः किती वर्षापासून चालू आहे?
साधारणतः एक 5-6 वर्ष झाले जरा मॅटर चालू आहे रस्त्याचा, 4-5 वर्ष तरी झाले अंदाजे होऊन गेले.
तुम्ही त्या समोरच्या लोकांना काहीतरी नोटरी वगैरे करून दिलेलं होतं असं लोकांचा आरोप आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी नोटरी करून दिलेलं आहे, बरोबर आहे, पण मला त्या गोऱ्याच्या लोकांनी काय केलं, मला मारहाण केली. मी एकटा होतो, माझे वडील आजारी होते, मुलगा आजारी होता. मग मला घरचं कुटुंब महत्त्वाचं की इस्टेट महत्त्वाची? मला शेवट माझं कुटुंब प्यारं होतं, म्हणून मी काय केलं, दानदडप मारहाण करून मला चारचाकीत गाडीत आणून टाकलं आणि इथं तहसीलसमोर म्हणजे कोर्टासमोर इथं मला रजिस्टर समोर ती स्टॅम्प एक आणला त्याने, माझी सही करायला लावली, तिथं स्टॅम्प घेतला. तो स्टॅम्प कितीचा आहे मला नेमकं आठवत नाही, पण त्या स्टॅम्पवर माझी सही घेतली आणि नोटरी घेतली. आता जमली तू घरला.
म्हणजे तुमच्या नावाने जे नोटरी घेतलेले आहे तो जबरदस्तीने घेतले असं तुमचं म्हणणं आहे?
हा, जबरदस्तीने घेतली साहेब.
गावात तुम्हाला नेमका कशा प्रकारचा त्रास होतोय सध्या?
गावात आम्हाला शेतात जाता येताना, ते ग्रामपंचायत सडकनी जाता येताना ती लोक ट्रॅक्टर आडवं लावणे सतत, पुन्हा अजून ट्रॅक्टर न काढणे, आमच्या संग हुज्जत घालणे, आमच्या संग भांडण हानमारी करणे, शिवीगाळ करणे, असा त्रास होत आहे.
तुम्ही यासाठी कोणाला सांगितलंय का?
यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती.
पोलीस काय म्हणाले?
ढेरे साहेबांनी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, पण ती पार्टी ऐकायलाच तयार नाही.
मला एक सांगा, जो रस्ता ग्रामपंचायतचा आहे, ग्रामसेवकाचं काय म्हणणं येतं नेमकं?
ग्रामसेवक आमचे बदलून गेलेले आहेत. आता तत्कालीन नवीन ग्रामसेवक आज आलेत, रुजू झालेत म्हणजे आज 2 दिवसापूर्वी. पण ते आज इथं आलते, ती म्हणले मी सांगतो त्यांना, नोटीस काढतो असं तसं, पण तोंडीला अर्थ नाही की मला लेखी लेटर दिल्याशिवाय आणि तो रस्त्याला एक फलक लावल्याशिवाय सार्वजनिक रस्ता आहे बाबा, ही रस्ता कायमस्वरूपी खुला राहील म्हणून, सार्वजनिक रस्ता खुला राहील म्हणून मला मिळावं. मग मी उपोषण मागे घेतो म्हणलं, मला लेखी द्या.
बरं, या उपोषणाला बसू नये असं कोणी तुम्हाला जोर जबरदस्ती काय केलंय का?
नाही, तसे काय जोर जबरदस्ती केलेली नाही आणि मी कुणाच्या धमकीला घाबरणाराही माणूस नाही.
मला सांगा, आपण ज्या रस्त्याने वाहवाट करताय त्या रस्त्यावर नेमका तुम्हाला कशा प्रकारचा अडथळा होतोय आणि का होतोय? हे गावातले गावकरी मिळून तुमचा प्रश्न मिटवू शकत नाहीत का?
नाहीत मिटवू शकत. काय होत आहे, ती पार्टी थोडी मोठी असल्यामुळं, अगर त्यांची भावकी बळ जास्त असल्यामुळं ती आमचा प्रश्न मिटवू शकत नाहीत. आणि त्यांनी काही लोकांनी, गावातील काही लोक सांगतात की यांना जाऊ द्या, आणि काही लोक असे म्हणतात, त्यांची गोरेची एक उपसरपंच म्हणून पदावर आहेत, सोजर भगवान गोरे, ती त्या पदावर असल्यामुळे शेवट लोक
सरपंचाचं नेमकं काय म्हणणं येत आहे?
त्यांचं म्हणणं आहे की यांनी रस्त्याने जाऊच नाही.
मग हा रस्ता नेमका कुणासाठी आहे?
हा रस्ता सार्वजनिक सगळ्यासाठी आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या चौकासाठी रस्ता केलेला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
कुटुंबासाठी रस्ता आहे असं समजा
त्यांचं म्हणणं आहे.
बरं, गट विकास अधिकारी काय बोलले?
गट विकास अधिकारी वाघमारे साहेब आलते, ती म्हणले तुम्ही काय करा, आता 7 तारीख पडली, 7 तारखेपर्यंत थांबा आणि मी त्यांना नोटिसा काढायला सांगतो ग्रामसेवकला आणि त्यांना जाऊन सांगायला सांगतो की तुम्ही त्यांना रस्त्याला हडकळ अडथळा करणार नाही असं त्यांना सांगतो मी, आणि दोघं बी यावा जावा. मग मी म्हणलं तोंडी सांगून उपयोग नाही, त्याला लेखीचा आम्हाला लेटर द्या बाबा, ही रस्ता सदर सरकारी आहे, सरकारी मालकीचा आहे, या रस्त्याला बाबा आम्ही कोणी येण्या जाण्यास हरकत अडथळा करू नये म्हणून असा एक फलक लावा तिथं म्हणलं.
मला सांगा, आज तुम्हाला जे पत्र दिलेलं आहे तहसीलदार साहेबांनी, हे आमरण उपोषणाला बसल्यानंतरच का दिलं? त्याच्या आधी तुम्हाला का पत्र दिलं नाही, नोटीस?
याच्या अगोदर आमची दखलच घेतली नाही यांनी. आज उपोषणाला बसल्यानंतर जाणून दिलं.